जय शिवराय. आपण सकल मराठा समाज रांजणगाव शेनपुंजी या ठिकाणाहून तुम्ही बघू शकता, हे सर्व मावळे मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. कारण आहे मराठा आरक्षण. सर्व जाती धर्माला जरांगे पाटील सोबत घेऊन हे मराठा आरक्षण लढतायत आणि हे जे काही थोडंफार पोटदुखी आहे, ही फक्त या नेते लोकांच्या मनात ही पोटदुखी आहे आणि या पोटदुखीतून काही चार बांडगुळ फक्त जरांगे पाटलाच्या विरोधात बोलतायत. बाकी सर्व खालच्या खाली जे आमचा ओबीसी समाज आहे, ओपन समाज, मराठा समाज, हे सर्व गुन्ह्यागोविंदा नांदत आहेत. आजही आम्ही या आयशार मध्ये आमच्याकडं ओबीसी समाजाला सुद्धा सपोर्ट केलेला आहे आम्हाला मुंबईला जाण्यासाठी. असेच आमचे पंडितराजे घाटोळ जे नेहमीच आरक्षणामध्ये आपला स्वतःचा एक सहभाग नोंदवतात, त्यांना विचारू आपण की आपण मुंबईला जाताना काय सोबत घेतलं आणि तयारी कशी आहे आणि आपण किती दिवसाची तयारी सोबत घेऊन ठेवले. राजे, काय बोलता तुम्ही, काय तयारी आहे तुमची?
प्रथमतः छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा आणि माझ्या महाराष्ट्रातील सर्व मराठा बांधवांना मानाचा जय शिवराय. आपण आता आम्ही तर मुंबईला निघालो आहोत आणि मुंबईहून जरांगे पाटलासोबत आम्ही आरक्षण घेऊनच वापस येणार आहोत. आम्ही आमची सगळी जी रसद आहे, खाण्यापिण्याची व्यवस्था पूर्ण आयसरमध्ये घेतलेली आहे, जे की आम्हाला महिनाभर अन्नधान्य पुरल एवढी व्यवस्था आम्ही सोबत घेतली आहे. तरी मी कानाकोपऱ्यातल्या महाराष्ट्रातल्या सर्व मराठा बांधवांना आव्हान करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की आपण सुद्धा घरी न बसता प्रत्येकानं घराच्या बाहेर पडा. हा आपला शेवटचा संघर्ष आहे. आता जर आपल्याला आरक्षण नाही भेटलं तर नंतर कधीच भेटणार नाही. त्यामुळं तुम्ही प्रत्येकानं घराच्या बाहेर पडा आणि न भूतो न भविष्यती असा आपला मुंबईचा मोर्चा होणार आहे. या सरकारच्या छाताडावर पाय देऊन आपण आरक्षण घेणार आहोत.
तुम्ही आता जे निघालेत, पण असं काही मराठे जे खाली आहेत, घरी बसलेले, त्यांच्या मनात एक शंका आहे की बाबा या न्यायालयानं जे आदेश काहीतरी सांगितलंय की तुमचा मागणी जी आहे या मोर्चासाठी जी जागा ठरली होती आपली, त्या जागेच्या संदर्भात की तुम्ही पालघरला किंवा दुसरीकडे जा, या संदर्भात तुम्ही काय सांगाल की जे येणारे त्याच्या मनात शंका आहे त्यांनी काय करायला पाहिजे?
सर्वप्रथम मी सर्व मराठा समाजाला याच्यातून सांगू इच्छितो की कुठल्याही भूलतापाला बळी पडू नका. काही समाजकंटक या सरकारनं सोडलेले आहेत की न्यायालयानं बंदी आणलेली आहे, आझाद मैदानावर जाणार नाही, पण आपला मोर्चा हा आझाद मैदानावरच होणार आहे. कुणी घरी बसून कुणी भूलतापाला बळी पडू नका, घराच्या बाहेर पडा. या सरकारनं आपल्याला जरी आझाद मैदानावर जागा नाही दिली तरी आपण रस्ते रस्ते जाम करू आणि आझाद मैदानावरच जाऊ. न्यायदेवतेवर आपला विश्वास आहे. न्यायदेवतेने सुद्धा या सरकारच्या दबावाला बळी न पडता एक सर्वसमावेशक आणि सगळ्यांना जे घटनेनुसार न्याय दिलेला आहे आंदोलनाचा, ते न्यायालयानुसार पालन करून आम्हाला न्याय द्यावा. प्रत्येक समाजाला, भारतातल्या प्रत्येक घटकाला हे आंदोलन करण्याचा अधिकार आहे. आझाद मैदानात आतापर्यंत खूप आंदोलन झाली आणि आता कुठं बिघडलं की मराठा समाजाला हे आंदोलन करू देत नाहीत. का करू देत नाहीत? हा आमचा हक्क आहे आणि आम्ही तो हक्क घेणारच. त्यामुळं सगळ्या मराठ्यांनी ताकदीने मुंबईला चला, आपल्याला आझाद मैदान गाठायचंच आहे.
बघू शकताय आपण.
मराठा कसला?
बघू शकताय आपण सर्वांचा जोश. काय म्हणता तुम्ही, मुंबईला निघाले, काय तयारी काय केलेली?
आमची तयारी जोरदार आहे. आम्ही सर्व सामान एक 15 ते 20 दिवस पुरेल असं अन्नधान्य आम्ही सोबत घेऊन चाललोय आणि जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही माघारी हटणार नाही. त्या झाकण झुल्या एकच सांगायचं आहे, ते झाकण झुल्या पाटील चालले मुंबईला, दम है तो रोक के दिखा.
दम है तो रोक के दिखा. बोला भाऊ.
जय शिवराय सर्वांना. आपण बघतो की आपली मागणी काय आहे की सगळे सोयरे हा कायदा पारित करायला पाहिजे. आपण मागच्या वेळेस मुंबईला सर्वजण गेलो होतो, पण शिंदे सरकारनं आपल्याला भूल थापा देऊन वापिस पाठवलं. पण यावेळेस आम्ही कुठेही कोणत्याही भूल थापेला बळी पडणार नाही. जोपर्यंत दादा म्हणत नाही वापिस निघा, तोपर्यंत आम्ही कोणी वापिस निघणार नाही. या आमदार खासदाराला त्यांचं शेंबडं पोरग आमदार खासदार व्हावा म्हणून वाटतं आणि आपल्याला काय म्हणतात का आरक्षण भेटलं म्हणजे नोकऱ्या लागतील का? ते आम्हाला माहिती आहे नोकऱ्या लागत नाही, पण आरक्षण भेटलं म्हणजे आमचा कुठला तरी जो क्लास 1 अधिकारी होईल किंवा एखादा तलाठी होईल, हे होईल, तर आम्हाला आमचे गोरगरीब शेतकऱ्याचे मुलं सुद्धा क्लास 1 अधिकारी झाले पाहिजे. आम्हाला पण ते वाटतं ना, जसं तुम्हाला वाटतं का आमचा मुलगा खासदार व्हावा, आमदार व्हावा, ज्याला शेंबूड पुसता येत नाही तसं त्या मुलाला हे पुढं करतात आणि आपण आपले सगळे मराठे त्यांना मदत करतात. पण आपल्या मुलांचं आरक्षण भेटावं यासाठी आपल्याला मुंबईला जायसाठी बरेच मराठे घरी बसलेले, अजून पण ते निघलेले नाहीये. त्यांना मी एकच सांगतो की सगळ्यांनी निघावं, कारण हा आपला अंतिम लढाईचा टप्पा आहे. सर्वजण जर मुंबईत आले तर हा आरक्षण आपल्याला नक्की भेटणार आहे. त्यामुळे जो मराठा घरी बसणारच नाही, जो जातीवंत मराठा आहे तो घरी बसणारच नाही. सर्व मराठे आज किंवा उद्या 29 तारखेपर्यंत सगळ्यांनी मुंबईत यायचंय आणि मुंबई जाम करायची आपल्याला. जोपर्यंत मुंबई जाम होत नाही तोपर्यंत आपल्याला आरक्षण भेटणार नाही. दादा सांगतील त्या मार्गाने आपण यायचं. कुठूनही घुसा तुम्ही, पण मुंबईत दिसा.
ठीक आहे.
जय शिवराय.
आपण बघू शकताय सर्व मराठा बांधव, आमचे रांजणगावचे दत्ता पाटील ज्यांचा व्यवसाय असून ते 4 दिवस बंद ठेवून मुंबईसाठी निघालेले आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया आहे बघू आपण.
सर्वांना मानाचा जय शिवराय.
मला एकच सांगायचं आहे, सरकार आता या 1.5 दिवसातच जागी आलं का? आज हे 2 महिन्यापासून हे चालू आहे आमचं. आम्हाला 27 तारखेला निघायचं आहे. आज या 1.5 दिवसात कसं जागे झालं? यांना 2 महिन्यापासून समजलं नाही का? आम्ही आझाद मैदानावर येणार आहे का कुठे येणार आहे, यांना समजलं नाही का? हा, आज आम्ही पूर्ण ताकदीने आलेलो आहे. आमचे मित्र खोंड पाटील सकाळी सांगितलेलं आहे की आमचे पाटील जे म्हणतील तेच ऐकणार आम्ही. आम्ही सरकारचं नाही ऐकणार. आम्ही येणार म्हणजे येणार, फिक्स येणार. दम है तो रोक ले.
काय आवाज?
हा, पाटील बोलते सबको बोलते. एक मराठा, एक मराठा, जो घरी बसला
लाख मराठा, लाख मराठा. तो मराठा कसला?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा. या ठिकाणी सर्व मराठा बांधव आपण या ठिकाणी निघालो. आपलं काय म्हणणं आहे ते सांगा.
आमचं दैवत पाटील हे मुंबईच्या दिशेने निघालेलं आहे आणि आम्ही सर्व मराठा बांधव हे आता मुंबईच्या दिशेने कूच करत आहे. तरी या मिंद्या सरकारला मला या माध्यमातून सांगायचं आहे की सरकारने लवकरात लवकर आमचं आरक्षण देऊन आमचा मराठ्यांचा विषय संपवून टाकावा. नसता सरकारला राज्य चालवता येत नसेल ते खुर्ची खाली करावी. संविधानिक खुर्चीवर बसलेले असताना एवढं सांगायचं आहे मला सरकारला.